उत्तर महाराष्ट्रातील लोकसभेच्या 6 पैकी भाजपने 5ही जागांवर तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने एका जागेवर उमेदवार जाहीर केले. महायुतीतल्या या 6 जागांपैकी रावेरमध्ये रक्षा खडसे यांच्या उमेदवारीला, धुळ्यातून सुभाष भामरे यांना तर नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला भाजपमधून विरोध करण्यात आला. त्यामुळे उमेदवार घोषित करून भाजपचं काम सोपं होण्याऐवजी अडचणीचं झालंय. महायुतीतल्या या तिन्ही जागा डेंजर झोनमध्ये का आल्यात या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, दिंडोरी, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि रावेर अशा लोकसभेच्या 6 जागा आहेत. यापैकी नाशिक वगळता 5ही जागा भाजपकडे असून या ठिकाणी भाजपचे खासदार आहेत. नाशिकची जागा ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. भाजपने 5 पैकी जळगावचे खासदार उन्मेश पाटील यांची उमेदवारी कापत तिथं स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. तर रावेरमधून रक्षा खडसे, धुळ्यातून डॉ. सुभाष भामरे, नंदुरबारमधून डॉ. हिना गावित, दिंडोरीतून डॉ. भारती पवार या विद्यमान खासदारांची उमेदवारी कायम ठेवली आहे. नाशिकमध्येही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून हेमंत गोडसेंचीच उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे महायुतीच्या 6 उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर महायुतीच्या प्रचाराला जोर येईल अशी अपेक्षा होती. मात्र भाजपसाठी सर्वाधिक सुरक्षित समजल्या जाणाऱ्या या 6 पैकी 3 ठिकाणी उमेदवारांविरोधात थेट बंडाची भाषा केली जाते. 3 ठिकाणी पक्षांतर्गत नाराजीनं भाजपची डोकेदुखी वाढवली आहे. रावेरमध्ये जिल्हाध्यक्ष अमोल जावळे यांच्या 200 समर्थक पदाधिकाऱ्यांनी रक्षा खडसे यांच्या उमेदवारीला विरोध करत राजीनामास्त्र उगारलेला आहे. तर 200 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे राजीनामे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाठवलेत. तसंच रक्षा खडसे यांच्या विरोधात महायुतीतील शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील देखील नाराज आहेत. आता रक्षा खडसे यांच्या विरोधामध्ये नाराजी का? तर रावेर loksabha मतदारसंघामध्ये 2019 मध्ये भाजपनं 2014च्या विजयानंतर पुन्हा एकदा एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांना उमेदवारी दिली होती. रक्षा खडसेंच्या विरोधात काँग्रेसनं उल्हास पाटील यांना उमेदवारी दिली, पण एकनाथ खडसेंचा प्रचंड प्रभाव असलेल्या मतदारसंघात त्यांना रक्षा खडसेंचा पराभव करणं शक्य झालं नाही. रक्षा खडसेंना 2014 मध्ये 6,05,452 मतं मिळाली होती, तर 2019ला 6,55,386 मतं मिळाली होती. रक्षा खडसे यांनी डॉक्टर उल्हास पाटील यांचा तब्बल 3 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं पराभव करत सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला होता. या मतदारसंघामध्ये एकनाथ खडसे यांचा प्रभाव असल्याचं पाहायला मिळालंय. गेल्या वेळी ते भाजपबरोबर होते, तर आता विरोधामध्ये आहेत. उमेदवार सुनबाई असल्यानं हा विरोध मतांमध्ये दिसणार का असा प्रश्न उपस्थित होतोय.
तर धुळे मतदारसंघात डॉक्टर भामरेंविरोधात पक्षातील पदाधिकाऱ्यांनीच बंड करत ते निवडून येणार नाहीत असा पवित्रा घेतलेला आहे. सुभाष भामरे हे अडचणीच्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहिले नाहीत आणि ते कार्यकर्त्यांना समजून सुद्धा घेत नाहीत असा त्यांच्यावरती पक्षातील पदाधिकाऱ्यांकडूनच आरोप केला जातोय. आता मतांचा विचार केला तर 2014च्या निवडणुकीमध्ये सुभाष भामरे यांना 5,29,450 मतं मिळाली होती. त्यांनी काँग्रेसच्या अमरीशभाई पटेल यांचा 1,30,723 इतक्या मतांनी पराभव केला होता. सुभाष भामरेंना 2019च्या निवडणुकीतही भाजपने पुन्हा उमेदवारी दिली होती. यावेळी त्यांना 6,13,533 मतं मिळाली होती. त्यांनी काँग्रेसच्या कुणाल पाटील यांचा तब्बल 2,29,243 इतक्या मताधिक्याने पराभव केला होता. आता यावेळी पक्षांतर्गत विरोधाचा त्यांना फटका बसणार का हे पाहावं लागेल. तर नाशिकमध्ये हेमंत गोडसेंच्या उमेदवारी विरोधात स्थानिक भाजपचे पदाधिकारी नेते आक्रमक आहेत. महायुतीच्या धर्मानुसार इथं भाजपने शिवसेनेला मदत करणं अपेक्षित असताना भाजपने शिवसेनेला कात्रीत पकडलंय. सलग दोनदा अर्थात 10 वर्ष हेमंत गोडसे हे nashik loksabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. विकास कामांची दखल घेऊन तिसऱ्यांदा उमेदवारी मिळेल असं देखील विद्यमान खासदार गोडसेंनी वारंवार सांगितलेलं आहे. मात्र स्थानिक पातळीवर गोडसेंची नाराजी अधिक असून त्यांना महायुतीमधूनच विरोध मोठ्या प्रमाणावरती वाढलाय. इथल्या मतांचा विचार केल्यास 2014च्या निवडणुकीत हेमंत गोडसेंना 4,94,735 मतं मिळाली होती. त्यांनी राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांचा 1,87,336 मतांनी पराभव केला होता. तर 2019च्या निवडणुकीत हेमंत गोडसेंना 5,63,599 मतं मिळाली होती. यावेळी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीने छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांना उमेदवारी दिली होती. हेमंत गोडसेंनी समीर भुजबळ यांचा 2,92,204 इतक्या मतांनी पराभव केला होता. आता यावेळी भाजपकडून होत असलेल्या विरोधाचा त्यांना फटका बसणार का हे मात्र पाहावं लागेल. तसंच या तिन्ही ठिकाणचा तिढा सुटला नाही तर या जागा गमावण्याची भीती भाजपसमोर उभी ठाकली आहे. तर दिंडोरी, नंदुरबार आणि जळगाव या 3 loksabha मतदारसंघांमध्ये उघड बंडाचे वारे दिसत नसले तरी या ठिकाणी पक्षांतर्गत उमेदवाराविरोधात छुपी नाराजी आहे. नंदुरबारमध्ये हिना गावित यांच्या उमेदवारीला उघड विरोध होत नसला तरी कौटुंबिक वाद आणि भाजपच्या आमदारांची नाराजी आहे. जळगावमध्ये उन्मेश पाटील समर्थकांची नाराजी आहे. तर दिंडोरीमध्ये सुद्धा डॉ. भारती पवार यांच्या विरोधात पक्षांतर्गत छुपी नाराजी आहे. त्यामुळे या 3 जागा वरकरणी सुरक्षित दिसत असल्या तरी अंतर्गत धोका कायम असल्याचं चित्र आहे. त्यामुळे या नाराजीचा फटका उमेदवारांना निवडणुकीत बसण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या अंतर्गत विरोधाचा लाभ महाविकास आघाडीला सुद्धा होऊ शकतो. भाजप अंतर्गत ही जी नाराजी आहे, विरोध पाहता भाजपसाठी 2024 ची निवडणूक वाटते तितकी सोपी जाईल असं तुम्हालाच वाटतं का? व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.